काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अपहरण, अत्याचार आणि धर्मांतर तसेच बळजबरी विवाह प्रकरणी चौघांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकोणावीस वर्षीय तरुणीला ती अल्पवयीन असतानाच काही तरुणांनी तिचा वारंवार पाठलाग करत तिच्याशी लगट निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तर तिला प्रेमाचं आमिष दाखवत तिच्याशी सलगी केली आणि तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून फसवून एका ठिकाणी बोलावून घेतलं. तिथं तिला गुंगीचं औषध देऊन तिचं अपहरण केलं. तिला लग्नासाठी एका कारमधून विविध शहरातून नेलं. हॉटेल, लॉज या ठिकाणी नेऊन तिच्यावर अत्याचार केले, तर अश्लील फोटो व्हायरल करण्यासह तिला आणि तिच्या कुटुंबाला संपवून टाकण्याची धमकी दिली. तिचं बळजबरी धर्मांतर करत विवाह केल्याची पीडित मुलीनं घारगाव पोलिसांना हकीकत सांगितली. त्यामुळं घारगाव पोलिसांनी चार तरुणांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करत यात एका तरुणाला अटक देखील केली आहे. घारगाव परिसरातील एकोणावीस वर्षीय तरुणी ती लहान असतानाच शादाब तांबोळी यानं तिच्याशी सलगी करण्यासाठी कुणाल शिरोळे, युसुफ चौघुले यांच्या मदतीनं अल्पवयीन मुलीचा वारंवार पाठलाग केला. तिला प्रेमाचा आमिष दाखवून तिच्याशी जवळीक साधली. मुलगी सज्ञान होईपर्यंत तिच्या संपर्कात राहून संधीची वाट पाहिली. या दरम्यान तिला फसवून शादाब तांबोळी, युसुफ चौघुले यांनी तिला पुणे जिल्ह्यातील मंचर या ठिकाणी रविवारी सात जुलैला बोलावून घेतलं. तिथं युसुफ चौगुले याची कार क्रमांक एम एच सतरा एक्स शून्य शून्य सत्त्याण्णव हिच्यामध्ये बसून तिला पाण्यातून गुंगीचं औषध देऊन तिचं अपहरण केलं. ती अर्धवट बेशुद्ध असताना शादाब तांबोळीसोबत लग्न लावण्यासाठी तिला युसुफ चौगुले याच्या गाडीतून मंचरहून चाकणमध्ये नेलं गेलं. तेथून तिला आणि शादाब तांबोळी याला दुसऱ्या गाडीतून मुंबई या ठिकाणी पाठवण्यात आलं. मुंबईत आयाज पठाण यानं तिला वेळोवेळी धमकावून हॉटेल आणि लॉजमध्ये पाठवून दिलं. तर हॉटेल आणि लॉजमध्ये शादाब तांबोळी यानं तिच्यावर वेळोवेळी अत्याचार केले. त्यानंतर तुझे अश्लील फोटो व्हायरल करील, तुला आणि तुझ्या घरच्यांना संपवून टाकील अशा प्रकारच्या धमक्या देत वेळोवेळी अत्याचार केला. तर तिच्याकडून बळजबरी लग्नाच्या आणि धर्मांतराच्या कागदपत्रावर सह्या घेतल्या. या प्रकरणातील घटनेनुसार पीडित तरुणीनं घारगाव पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली. यात शादाब तांबोळी, युसुफ चौघुले, आयाज पठाण, कुणाल शिरोळे सर्वजण राहणार घारगाव, तालुका संगमनेर यांच्यावर अपहरण, बळजबरीनं धर्मांतर, विवाह, अत्याचार तसेच जीवे मारण्याच्या धमकीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.